कोणतीही करवाढ अथवा दरवाढ नसलेलं सोलापूर महानगरपालिकेचं एक हजार दोनशे त्र्याण्णव कोटींचं सर्वसमावेशक असं अंदाजपत्रक पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सादर केलं.
मंगळवारी प्रशासकीय स्थायी समितीला हे अंदाजपत्रक सादर करण्यात आलं होतं. यावर गुरुवारी शिक्कामोर्तब करण्यात आलं. यानंतर आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रकार परिषद घेऊन या अंदाजपत्रकाविषयी अधिक माहिती देताना याची वैशिष्ट्ये विशद केली. आरंभीच्या दोन लाख सत्तावन्न हजार चारशे एक रुपयांसह महसुली विभाग सहाशे एकोणसत्तर कोटी पंच्याऐंशी लाख अकरा हजार, पाणीपुरवठा विभाग शहाऐंशी कोटी अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार आणि भांडवली विभाग सतरा कोटी असे एकूण सातशे त्र्याहत्तर कोटी सोळा लाख तेरा हजार चारशे एक रुपये उत्पन्न अपेक्षित धरण्यात आलं असून शासन अनुदान चारशे तेवीस कोटी त्रेपन्न लाख आणि महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान मलनिस्सारण योजना मनपा हिस्सा कर्ज शहाण्णव कोटी एकसष्ट लाख अपेक्षित धरून सन एकूण एक हजार दोनशे त्र्याण्णव कोटी तीस लाख तेरा हजार चारशे एक रुपयांचं सन दोन हजार पंचवीस सव्वीसचं अंदाजपत्रक सादर करण्यात आलं. या अंदाजपत्रकात कोणतीही कर अथवा दरवाढ नसून महसुली उत्पन्न वाढवण्यासाठी विशेष प्रयत्नांबरोबरच खर्चात वित्तीय शिस्त आणण्याचे खास प्रयत्न करण्यात आले आहेत. पालिका शाळांचा कायापालट करण्यासाठी तसंच गरीब आणि वंचित कुटुंबातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी सी बी एस ईच्या धर्तीवर शाळा सुरू करण्यात येणार असून प्रायोगिक तत्वावर दोन शाळांमध्ये सी बी एस ईचे वर्ग सुरू करण्यासाठी एक कोटीची तरतुदी या अंदाजपत्रकात करण्यात आल्याचं आयुक्तांनी सांगितलं. प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता आणि कार्यक्षमता याकडे लक्ष, महिला व बालकल्याण, दिव्यांग कल्याणाबरोबरच ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष तरतूद, हैदराबाद रोडवर पालिका संचलित पेट्रोल पंप, करविषयक सुधारणा, कर संरचनेत नसणाऱ्या मिळकती, नव्यानं झालेली बांधकामं, अनधिकृत बांधकामं आदींचं ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वेक्षण, जलवितरण व्यवस्थेत सुधारणा करण्याबरोबरच यासाठीच्या सर्वेक्षण आणि ॲक्शन प्लॅनसाठी तरतूद, पाणी गळती, पाणी चोरी आदी गोष्टींवर आळा घालण्यासाठी तसंच ड्रेनेज गाळ आणि इतर बाबींची तपासणी करण्यासाठी एंडोस्कोपी रोबोट खरेदी, वीज बिल बचतीसाठी सोलार योजना, चौदा ठिकाणी बी ओ टी तत्वावर वाणिज्य संकुलांची उभारणी, उजनी सोलापूर समांतर जलवाहिनीच्या माध्यमातून लवकरच पाणीपुरवठा, शहरातील प्रस्तावित दोन उड्डाण पुलांसाठी लवकरच भूसंपादनाची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी विशेष लक्ष, पी एम ई बससेवा, शहरातील धूळ कमी करण्यासाठी राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी, I T C आधारित घरोघरी क्यू आर कोडवरील कचरा संकलन निरीक्षण प्रणाली, महात्मा गांधी प्राणी संग्रहालयात विविध विकास कामं, उत्तम आणि तत्पर आरोग्य सेवेसाठी शहरातील विविध भागात आयुष्यमान आरोग्य मंदिर उभारणी आदी विविध वैशिष्ट्ये या अंदाजपत्रकाची असून सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारं सर्वसमावेशक असं हे अंदाजपत्रक असल्याचं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
अ, याच्यामध्ये प्रामुख्यानं आम्ही कोणतीही दरवाढ केलेली नाही आहे आणि साधारणतः एकूण अ, सातशे शहात्तर कोटीचा आमचा जो स्व उत्पन्न जे आहे ते आम्ही प्लॅन केलेलं आहे आणि एकूण अ, अनुदान कर्ज मिळून जवळजवळ अ, बाराशे त्र्याण्णव कोटीचा आमचा हा जो अ, अर्थसंकल्प आहे तो आम्ही सादर केलेला आहे. प्रामुख्यानं आमचं जे उत्पन्न आहे ते एक आम्हाला वाढवता कसं येईल यासाठी वेगवेगळ्या आम्ही उपाययोजना घेतल्या. एक समितीचं गठनसुद्धा आम्ही याच्यात केलेलं आहे की आमचे जे प्रॉपर्टी टॅक्स असेल, भूमी मालमत्ता असेल आणि बिल्डिंग परमिशन असेल, त्याच्यातून जास्तीत जास्त इन्कम वाढवणे आणि खर्च कमीत कमी करणे. खर्च कमी कर करण्यासाठी सुद्धा सोलारच्या माध्यमातून सोलर एनर्जीचा वापर करणे आणि ज्याच्यामुळं आमचं खर्च आहे जो जो महिन्याला जवळजवळ शंभर कोटीच्या आसपास आमचा लाईट बिलचा खर्च आहे तो कमी करण्यासाठी सुद्धा आम्ही वेगवेगळे माध्यम वापरणार आहोत. त्याचबरोबर उत्पन्न वाढीसाठी बी ओ टीच्या माध्यमातून जवळजवळ चौदा ते पंधरा ठिकाणं जाहिराती, त्याचबरोबर वेगवेगळ्या इतर माध्यमातून आम्ही उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही करत आहोत. त्याचबरोबर आमचं जे पाण्याचं जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये इलिगल कनेक्शन्स डिटेक्शन करणे आणि बऱ्याच वेळा तिथं त्याच्यासाठी एक आम्ही water line leakage detector machine म्हणजे ज्याला रोबोट असं म्हणतो, तर इतर दोन तीन महापालिकामध्ये हा केलेला आहे आणि अतिशय चांगला फीडबॅक आहे, ते सुद्धा आम्ही घेत आहोत. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाची शाळा आमच्या महापालिकेच्या दोन शाळा आम्ही पुढच्या एज्युकेशन इयरमध्ये, ह्या आर्थिक वर्षामध्ये काढताना ह्या आर्थिक एज्युकेशन इयरमध्ये जे पर परमिशन घेतली जाईल आणि त्यानंतर ते आम्ही सुरू करण्याचा प्लॅन करत आहोत. आणि वेगवेगळ्या इतरसुद्धा आम्ही प्रायोरिटीमध्ये जे उड्डाणपुलाचं काम असेल, नागरिकांसाठी जो झूचं काम आहे त्याला निधी जमा करण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करणे आणि जास्तीत जास्त नागरिकांना आम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर करून आमची वेबसाईट सुधारणे, त्याचबरोबर आमचे ॲप जे आहे ते सुद्धा सुधारण्यासाठी इतर ज्या महापालिका आहेत त्यांचा अभ्यास करून नागरिकांना त्वरित सांगतात त्यांच्या तक्रारीचं समाधान कसं होईल हे करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि याचबरोबर आपल्या माध्यमातून नागरिकांना सुद्धा आवाहन करेल की आमच्या उत्पन्न वाढीसाठी आपल्याकडे जर काही सजेशन असतील तर आमची जी समिती आहे श्री रवी पवार ॲडिशनल जे महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांच्याकडं तुम्ही लेखी स्वरूपात कळवू शकता. आणि खर्च कमी करणे, दोन्ही अँगल आहेत, खर्च कमी करणे आणि उत्पन्न वाढीसाठी. तर आपल्या माध्यमातून सर्वांना मी आवाहन करतो की त्यांच्याकडे तुम्ही लेखी किंवा ईमेल जे असेल त्यांच्या माध्यमातून आम्हाला कम्युनिकेट करू शकता.